100% तुम्हाला इंग्लिशमधून बोलता येणारच आहे. आता बोलता येणार म्हणजेच काय, तर आपण दुसऱ्या माणसांशी संवाद साधतो. एकट्याशी आपलं आपलं काही आपण बोलत नाही कधीच. संवाद असतो तो, दुसऱ्या माणसांबरोबर बोलणं असतं ते. आणि मग संवाद असतो म्हटल्यावर संवाद कसा करायचा ही तर बेसिक गोष्ट आहे. आता संवाद साधण्यासाठी मुळात बेसिक ज्ञान तुमच्याकडे आहे असं मी गृहीत धरते आणि मग संवाद कसा साधायचा ते महत्वाचं आहे. आता संवाद साधणं म्हणजे वेगळं असं मी का म्हणते, कारण जेव्हा आपण बोलतो ना ॲक्च्युअल प्रत्यक्षात डेली लाईफमध्ये, त्यावेळेला आपण काही असं साचेबद्ध शिस्तबद्ध असं कधीच नाही बोलत. आपण वेगवेगळे म्हणी वापरतो, वाक्प्रचार वापरतो, वाक्य छोटी छोटी बोलतो, अर्धवट कधी कधी बोलतो, रचना बदलतो, बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारे आपण बोलत असतो, कारण ती आपली बोली भाषा असते. संवादात आपण बोली भाषा बोलतो, शास्त्रबद्ध शिस्तबद्ध असं आपण कधीच नाही बोलत. आणि म्हणून संवाद कसा करायचा हे आपल्याला बघायला हवं इंग्लिशमध्ये, म्हणजेच डायलॉग कन्व्हर्सेशन इंग्लिशमधून कसं करायचं हे पाहायला हवं. त्यासाठी बेसिक ज्ञान जर मी म्हटलं की मी गृहीत धरते, त्यात काय येतं तर 12 टेन्सेस माहिती असायला हवेत, ऑक्झिलरी वर्ब्स म्हणजे सहाय्यकारी क्रियापदांबद्दल माहिती असायला हवी, प्रेपोजिशन्स ऑन ऑफ इन कधी वापरायचं हे साधारण एक माहिती असायला हवं. एवढं जरी बेसिक ज्ञान असलं ना तरी पुढे तुमची तुम्ही अगदी सहजपणे प्रॅक्टिस करू शकता, काही कठीण नाही आहे याच्यात. सहज प्रॅक्टिस करू शकता. रोज एक 15-20 मिनिटं फक्त काढा आणि मोठ्यांदा म्हणा. आता मोठ्यांदा म्हणताना सुद्धा कसं म्हणायचं तर पहिल्यांदा सोपी वाक्य नुसती म्हणत जायची. फॉर एक्झाम्पल, जर मी म्हटलं मराठीत काळजी करू नकोस, आणि इंग्लिशमध्ये मग मी लगेच म्हणणार don't worry, don't worry. एकदा मराठी म्हणा, मराठी निश्चित म्हणा, कारण का मनात विचार निदान सुरुवातीला तरी मराठीतून येतात आणि मग ते इंग्लिशमध्ये बोलले जातात. त्यासाठी मराठी वाक्य मनात जे येतंय ना ते पहिल्यांदा म्हणायला हवं मोठ्यांदा, आणि मग नंतर ते इंग्लिशमध्ये म्हणायचंय दोनदा. मराठी वाक्य एकदा बास आहे, इंग्लिश मात्र दोनदा तीनदा ते रिपीट करायचंय. अशा पद्धतीने छोट्या वाक्यांची सुरुवात करा. त्यानंतर हळूहळू छोटे संवाद, संवाद म्हणजे दोन व्यक्ती आहेत आणि त्या बोलतायत अशा पद्धतीने जे संवाद असतात ते संवाद, ते सुद्धा मराठी एकदा आणि इंग्लिशमधले एकदा दोनदा, एकदा दोनदा नाही दोनदा किंवा तीनदा अशा पद्धतीने ते म्हणायचे. इंग्लिश जास्त वेळा बोलायचे थोडक्यात. म्हणजे काय होईल की सराव होईल, तोंडात बसेल, तोंडात बसायला हवीत वाक्य पण संवाद पण. काही काही अगदी टिपिकल शब्द, टिपिकल वाक्प्रचार, टिपिकल वाक्य, टिपिकल प्रश्न परत परत आपले बोलले जातात, ते तरी निश्चितपणे माहिती असायला हवे. एवढं जरी केलं ना तरी सहजपणे तुम्हाला इंग्लिश बोलता येईल. पण हे रोज तुम्हाला तुमचं करायला हवं. संवाद आपण दुसऱ्यांशी साधतो, ॲक्च्युअल जीवनात आपण दुसऱ्यांशी बोलतो, पण प्रॅक्टिस मात्र आपली आपली स्वतः आपण सहज करू शकतो. त्यावेळेला आपलं आपलं स्वतःच आपण बोलतो, दुसरा लागत नाही त्यासाठी. आता हे संवाद कुठून घ्यायचे तर माझ्याच यूट्यूब चॅनलवर मी प्लेलिस्ट वेगळी केली आहे डायलॉग कन्व्हर्सेशन संवाद नावाची. तिथे मी बरेच असे डायलॉग्स घेतलेले.